श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कन्या राशीच्या लोकांच्या अशा काही 5 सवयी पाहणार आहोत ज्या त्यांनी तात्काळ सोडायला हव्यात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जगात प्रत्येक व्यक्तीची एक खास ओळख असते, त्याच्या स्वभावामुळे, विचारांमुळे आणि वागण्याच्या सवयींमुळे. ज्योतिषशास्त्र आपल्याला सांगतं की प्रत्येक राशीचे काही विशिष्ट गुणधर्म असतात. हे गुणधर्मच आपल्या जीवनशैलीवर प्रभाव टाकतात. कन्या राशी ही पृथ्वी तत्वाशी निगडीत राशी आहे. याचे प्रतिनिधित्व करणारे लोक अत्यंत संयमी, शिस्तप्रिय, अचूक आणि विचारपूर्वक निर्णय घेणारे असतात. पण जिथे चांगल्या गोष्टी असतात तिथे काही अडथळादायक सवयी असतात. त्या छोट्या सवयी आपल्याला वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनावर अनिष्ट परिणाम करू शकतात. आज आपण कन्या राशीच्या लोकांच्या अशाच 5 सवयींवर चर्चा करणार आहोत ज्या त्यांनी तात्काळ सोडायला हव्यात, कारण त्यांच्यामुळे त्यांच्या जीवनात अडथळे निर्माण होऊ शकतात. तर कन्या राशीच्या लोकांची पहिली सवय जी त्यांनी तात्काळ सोडायला पाहिजे, तर एक, अतिविचार करणे आणि स्वतःला त्रास देणे. कन्या राशीच्या लोकांना प्रत्येक गोष्ट नीट, स्पष्ट आणि परिपूर्ण हवी असते. त्यामुळे एखादी छोटीशी गोष्ट घडली तरी ते तिचा खूप खोलात विचार करतात. या सतत विचारांच्या साखळीत ते स्वतःलाच गुंतवून घेतात. साधी गोष्ट त्यांच्या मनात इतकी गुंतागुंतीची होते की निर्णय घेणं कठीण जातं. यामुळे झोप न लागणं, थकवा जाणवणं आणि चिंता वाढणं हे नित्याचेच होऊन जातं. अनेकदा ते इतरांच्या बोलण्यामागे अर्थ लावतात आणि मग गैरसमज निर्माण होतात. अतिविचार म्हणजे आपल्या मनावर सततचा ताण, जो आरोग्य आणि नात्यांसाठी घातक ठरतो. काही वेळा गोष्टी तशाच स्वीकारणं हेच शहाणपण असतं. जसे आहे तसे चालू दे, ही वृत्ती कधीकधी खूप दिलासा देणारी असते, कारण प्रत्येक गोष्टीचा उलगडा लगेचच होईल असं नसतं. वेळ आपल्याला योग्य उत्तर देते, फक्त थोडं शांत राहणं गरजेचं आहे. आता आपण पाहूया कन्या राशीच्या लोकांची दुसरी अशी कोणती सवय आहे जी त्यांनी तात्काळ सोडायला पाहिजे, तर ती आहे परिपूर्णतेचा हट्ट.
कन्या राशीचे लोक कामात अतिशय बारकाईने लक्ष देतात आणि प्रत्येक गोष्ट परफेक्ट व्हावी असं त्यांना वाटतं. पण हाच परिपूर्णतेचा हट्ट कधीकधी त्यांच्या आयुष्यात अडथळा ठरतो. कोणतीही चूक झाली की ते स्वतःला दोष देतात आणि त्यातून मनात खंत निर्माण होते. इतकंच नाही तर इतरांकडूनही ते तितक्याच परिपूर्णतेची अपेक्षा करतात. त्यामुळे नात्यांमध्ये तणाव निर्माण होतो आणि माणसांमध्ये दुरावा येतो. प्रत्येक गोष्ट 100% परिपूर्ण असणं शक्यच नसतं. काही वेळा 70-80% चांगलं कामसुद्धा खूप समाधान देतं. चुका या जीवनाचा भाग आहेत, त्या आपल्याला शिकवतात आणि घडवत राहतात. परिपूर्णतेच्या मागे धावत बसण्यापेक्षा प्रगतीकडे लक्ष दिलं तर आयुष्य अधिक सुंदर वाटतं. सर्व काही योग्यच हवं ही अपेक्षा बाजूला ठेवली की मन हलकं होतं आणि माणसं जवळ येतात. कारण आयुष्य हे एक कलात्मक प्रवास आहे, गणित नव्हे. आता तिसरी सवय जी कन्या राशीच्या लोकांनी सोडून द्यायला पाहिजे ती आहे इतरांवर सतत टीका करणे किंवा सूक्ष्म निरीक्षणातून त्रुटी शोधणे. कन्या राशीचे लोक अतिशय बारकाईने निरीक्षण करतात, ही त्यांची खासियत असते. पण हेच निरीक्षण कधीकधी इतकं सूक्ष्म होतं की ते सतत इतरांच्या चुका शोधायला लागतात. मग कोणाचं बोलणं, वागणं, कपडे सगळ्याच गोष्टींमध्ये त्रुटी दिसायला लागतात. अशा वेळेस ते जाणून बुजून नाही पण टीकात्मक स्वरात बोलतात, ज्यामुळे समोरच्याला त्रास होतो. हळूहळू लोक त्यांना नेहमी कमी काढणारा म्हणून ओळखायला लागतात. नात्यांमध्ये कटुता येते आणि संवाद कमी होतो. खरं पाहिलं तर प्रत्येक व्यक्ती वेगळी असते. सगळ्यांकडून परिपूर्णतेची अपेक्षा ठेवणं योग्य नाही. चुका दाखवण्यापेक्षा प्रेरणा देणं जास्त परिणामकारक ठरतं. प्रेमाने आणि समजूतदारपणाने सांगितलं तर माणूस लगेच बदलायला तयार होतो. म्हणूनच टीका नाही तर प्रेरणा द्या, हे कन्या राशीच्या लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. चौथी कोणती अशी गोष्ट आहे जी कन्या राशीच्या लोकांनी सोडायला पाहिजे तर ती आहे भावनांना आतमध्ये दडपणं आणि व्यक्त न करणं. कन्या राशीचे लोक दिसायला खूप शांत आणि नियंत्रित असतात, पण त्यांच्या मनात खूप काही चाललेलं असतं. त्यांना स्वतःच्या भावना व्यक्त करणं कठीण वाटतं. कदाचित कोणी गैरसमज करून घेईल याची भीतीही असते. त्यामुळे राग, दुःख, अस्वस्थता सगळं ते आतमध्ये साठवत राहतात.
वेळोवेळी भावना दडपल्या गेल्यावर मनावर ताण येतो आणि नकळत मानसिक थकवा वाढतो. काही वेळा त्यांना स्वतःलाही कळत नाही की ते एवढं अस्वस्थ का आहेत. नात्यांमध्येही हे दडपलेपण गैरसमज आणि अंतर निर्माण करतं. पण खरं तर भावना बोलून दाखवणं ही कमजोरी नसून एक मानसिक गरज आहे. संवाद हा कोणत्याही नात्याचा आधार असतो. तो मजबूत असेल तर नातं टिकतं. जसं आपण इतरांचं ऐकतो तसं स्वतःलाही व्यक्त करायला शिकणं गरजेचं आहे. मन मोकळं केल्यावर माणसाला हलकं वाटतं आणि आयुष्य थोडं अधिक सुंदर वाटू लागतं. आता आपण पाहणार आहोत कन्या राशीच्या लोकांची पाचवी ही वाईट सवय जी त्यांनी तात्काळ सोडून दिली पाहिजे, तर ती आहे लहान सहान गोष्टींवर खूप वेळ घालवणे. कन्या राशीचे लोक एखादं साधं काम करतानाही त्यात बारकाईने लक्ष घालतात. अगदी एक ईमेल लिहायचा असला तरी ते अनेक वेळा वाचून, दुरुस्त करून परफेक्ट करण्याचा प्रयत्न करतात. त्यांचा हेतू चांगलाच असतो, पण यामुळे वेळ खूप खर्ची पडतो. काही वेळा महत्त्वाच्या कामांमध्ये दुर्लक्ष होतं, कारण लक्ष छोट्या गोष्टींमध्ये अडकलेलं असतं. निर्णय घेणंही उशिरा होतं आणि यामुळे संधी हातातून निघून जाते. वेळ ही सगळ्यात मौल्यवान गोष्ट आहे आणि तो नीट वापरणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्ट परिपूर्ण असावी याच्या मागे लागण्यापेक्षा योग्य आणि पुरेसं काम केल्यावर समाधान मानणं शहाणपणाचं ठरतं. Done is better than perfect हे लक्षात घेतलं तर प्रगती जलद होते. वेळ वाचवला की मन हलकं राहतं आणि ऊर्जा योग्य ठिकाणी वापरता येते. लहान गोष्टींमध्ये अडकणं थांबवलं की मोठ्या गोष्टी गाठणं सोपं होतं. कन्या राशीच्या लोकांमध्ये बुद्धिमत्ता, काटेकोरपणा आणि शिस्तीचं अजब सामर्थ्य असतं, पण काही सवयी त्यांना त्यांच्या यशाच्या वाटेपासून रोखतात. अतिविचार, परिपूर्णतेचा हट्ट, टीका, भावना दडपणं आणि वेळेचा अपव्यय या 5 सवयी त्यांचं वैयक्तिक आणि सामाजिक आयुष्य कठीण करू शकतात. त्या सवयी ओळखा, स्वीकारा आणि हळूहळू त्यातून बाहेर या, कारण चांगला बदल हा आपल्याच हातात असतो. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.